पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी नांदेड शहरात मैदान उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी खासदारांच्या घरावर मोर्चा काढला. पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी विद्यार्थ्यांना नांदेड शहरात एकही मैदान उपलब्ध नाहीये. मैदान उपलब्ध नसल्याने विद्यार्थ्यांना तयारी करण्यासाठी अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. मैदान उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी शेकडो विद्यार्थ्यांनी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे घर गाठून चिखलीकर यांना घेराव घातला. यावेळी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी या विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. खासदार चिखलीकर यांनी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मैदान तात्काळ उपलब्ध करून दिले. शहरातील इतरही मैदान उपलब्ध करून देण्याचे त्यांनी आश्वासन दिले. खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या आश्वासनानंतर विद्यार्थ्यांनी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे आभार मानले.
येणार आहोत आदरणीय संस्थाचालक आणि नांदेड जिल्ह्यातील लोकप्रिय खासदार त्यांनी टोटेवाड सर.
जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी तोटेवाड फिजिकल अकॅडमीचे संचालक तोटेवाड संभाजी सर.
अनिता बालाजी पातारे माझं नाव. सर, मेन म्हणजे पोलीस भरतीच्या ग्राउंडच्या ह्या मागण्या होत्या, कारण आमचं ग्राउंड नांदेडमध्ये उपलब्ध नसल्यामुळे आम्हाला युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडवर जाण्याची वेळ आली आहे. तेही इथून 15 किलोमीटर दूर असल्यामुळे आम्हाला जाणे शक्य नव्हतं. तरी तिथं आम्हाला फीज लागू केली आहे. परेड एका विद्यार्थ्यांना 700 रुपये देण्यात अशी मागणी होती त्यांची, तरी आमची तेवढी नाहीये देण्यासारखी. तर आज चिखलीकर साहेबाकडे आम्ही आलो आहोत, तरी त्या साहेबांना आम्ही आमचे सगळे डिमांड मान्य केले. साहेबांनी असे सांगितले की परेड एका विद्यार्थ्यांना 200 रुपये द्यावे असे त्यांनी म्हणले. त्यांच्या ह्या बोलण्यात आम्ही समाधान आहोत आणि त्यांनी जे काही आम्हाला आश्वासन दिले त्यामुळे आम्ही आज खुश आहोत. पण एवढंच माझं म्हणणं आहे की इन फ्युचरमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना ह्या नांदेडमध्ये अवेलेबल व्हावं ground, science college, people's college, सगळ्या ग्राउंड अवेलेबल व्हावं आणि सगळ्यांना इकडे बिना फीसचं ग्राउंड अवेलेबल व्हावं. आज नांदेडमध्ये एवढी दुर्दैवाची गोष्ट आहे की नांदेडमध्ये ग्राउंड नाहीये, कुठल्याच खेळाडूसाठी काहीच उपलब्ध नाहीये. पण चिखलीकर साहेब यांचे त्यांचे आभार आहात की आम्ही त्यांनी ग्राउंड एक 200 रुपये परेड विद्यार्थ्यांना करून दिले. हे खूप मनापासून त्यांचे धन्यवाद, खूप खूप आभारी आहेत आम्ही सरांचे. एवढंच माझं म्हणणं, मी थांबते.
शिवानी नागोराव कापसे आहे. मी कापसी गुंफ्याहून मी इथं शिकण्यासाठी आले आहे. मी पोलीस भरती करते. पोलीस भरती करण्यासाठी आम्हाला ट्रॅक अवेलेबल नाही आहे नांदेडमध्ये आणि आम्हाला रोडवर पळावं लागते, कारण की अवेलेबल असले तरी हे कॉलेजचे शिक्षक लोक देत नाहीत आम्हाला हे ट्रॅक, कारण की तिथं आम्हाला पर कॅन्डिडेट चार्जेस लावतात. आमच्यानं होत नाही आहे तेवढं देणं, म्हणजे पर कॅन्डिडेट 200 रुपये काय त्याने चार्जेस लावले तेवढे आमच्यानं देणं होत नाही. आम्ही म्हणजे गोरगरिबाचे विद्यार्थी आहोत हा.
आज आम्ही चिखलीकर साहेबांच्या घरी आलो होतो त्यांना बोलण्यासाठी. तर त्यांनी कुलगुरू सरांसोबत बोलले आहेत ऑन the spot इथं. तर त्या कुलगुरू सरांनी आमच्यासाठी ते केलेले आहेत, म्हणजे पर कॅन्डिडेट 700 रुपयाचे ऐवजी 200 रुपये केलेले आहेत. आणि ते आणखीन दुसरे म्हणलं तर सायन्स कॉलेज आणि पीपल्स कॉलेज ते पण आम्हाला उपलब्ध करून देण्यात येत आहे म्हणले काही दिवसासाठी. एवढंच करून दिल्याबद्दल सरांचे आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
विषय असा आहे की नांदेड जिल्ह्यातले सर्व तरुण आणि तरुणी पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत आहेत. अगोदरच मोठ्या प्रमाणामध्ये बेकारी आहे आणि या मुलांना कुठेतरी संधी मिळाली पाहिजे या भावनेनं ही सगळी मंडळी माझ्याकडे एका वेगळ्या अपेक्षेनं आली. मी माननीय कुलगुरू सरांशी चर्चा केली. कुलगुरू सरांनी देखील ती माझी मान्य केलेली आहे आणि नांदेडमध्ये जे मोदी ग्राउंड आहे, हे मोदी ग्राउंड यांना मोफत कसं उपलब्ध करून देता येईल, तो देखील माझा प्रयत्न राहणार आहे. शेवटी अगोदरच बेकारी आणि पुन्हा त्याच्यामध्ये फीस भरणं हे बऱ्याच विद्यार्थ्यांना परवडण्यासारखं नाही आहे. म्हणून तोटेवाड आणि त्यांच्या इतर सगळ्या अकॅडमीची मंडळी माझ्याकडे आलेली होती. निश्चितपणाने मी यांचं काहीतरी देणं लागतो या भावनेनं मी त्यांना मदत करायची भूमिका घेतलेली. शेवटी माझ्या जिल्ह्यातले माझे मुलं आहेत, त्यामुळे मदत करणं हे माझं काम आहे आणि त्या भावनेने मी मदत करतो.
बहारदार, थंडगार, कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष. Birthday, anniversary, friends party section. Party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा. प्रशस्त VIP lodging. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant, Purna Road, Nanded Maralak Road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile 9146626177 आणि 9322975722.